इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्यांचा निषेध करताना रवी शिवाजी वाजपेयी इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्यांच्या विरोधात निदर्शने निषेध करताना वसंतराव पाटील त्यानंतर कॉमेडी चंद्रकांत यादव्या पिढ्यानपिढ्या धर्माच्या शिवाजी महाराजांची कल्पना ही शिवाजी महाराजांनी स्वतःच्या कष्टाने आणले आज अलीकडच्या काळात सगळ्या इतिहासावर इतिहासाच्या उनिवा तयार करण्याचा पद्धतशीर प्रयत्न महाराष्ट्रातल्या भट चैन केलेला आहे काही लोक मनायक बाबरोडा जातीवादी बोलतोय अह महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मावर सुद्धा भांडारकर इन्स्टिट्यूटनं खोटी माहिती देऊन जेम्स लेनचं पुस्तक काढायला मदत केली ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मसुद्धा वादग्रस्त करण्याचा प्रयत्न केला मराठवाड्यातल्या हो मराठी माणसाने चाळीस पन्नास मुलांनी त्या भांडारकर इन्स्टिट्यूटवादाला सांगितलं वाघ नाही तर बघून घेतो सांगितला जाऊ थुकून सांगितलं याद राखा त्या चाळीस पन्नास पोरांना धरून पाच पन्नास बांबणं मारणं काय अवघड नव्हतं म्हणून त्यांनी सांगितलं विचाराच्या भांडणका विष्णू मध्ये जो काय प्रसंग असतात महाराष्ट्रात बहुजन समाजाचे इतिहास संशोधक खरा थोडा इतिहास पुढा आणला याचा राग महाराष्ट्राचा अना दिसला आहे होता त्याला किती भाषा पारंगत होता हे आता आपल्याला समजलेलं आहे जन धर्म धर्माचा लोक रडत बाहेर येतात काय येतात की त्यांना आपल्या चुकीच्या कबुली सुद्धा आपण संभाजी महाराजांना या अर्थानं बघत होतो त्यामुळं पडदे फाडले सुद्धा केलं असं म्हणजे शिवाजी महाराजांना एक पत्र दिलं की तुमच्या राज्यात आम्ही राहिलोय आणि तुम्ही आम्हाला हिंदल नाही दखल घेतली त्यावेळेला शिवाजी महाराजांना आम्ही घेऊन जातो असं म्हणणार हे सरकार आता काय नाही छत्रपतींच्या छत्रपतींच्या आणि आमच्या कोल्हापूरच्या इतिहास संशोधक आहेत का निष्ठावान धमकी दिली इंद्रजीत सावंत त्यांनी खरा इतिहास सांगितला म्हणून त्यांना जीव मारण्याची धमकी दिली त्या आगाची पद्दतेच्या वाटूराला मी एवढं सांगू इच्छितोय त्यांचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो मित्र हे जे सगळं चाललेलं आहे ह्याच्या या अनिल चव्हाण शहीद दिलीप सावंत सुभाष सावंत ॲडव्होकेट अजित चव्हाण राजू लाटकर यांची भाषणे झाली कार्यक्रमासाठी जयंत मिठारी शशांक चव्हाण साधना देसाई तेजस्विनी देसाई अविनाश सावंत शाहू दिक्षक पाटील शाही सुनील राऊत राजेंद्र खदरे रमेश वडंगेकर सचिन ओतारी आनंदराव चोगले बाबा इंदुलकर विष्णुमंत गाडीवान जाधव श्रीकांत भोसले वसंतराव पाटील अमर जाधव साळुंखे राजू जाधव दगडू मोरे शोमन पाटील संभाजीराजेना पकडण्यामध्ये ब्राह्मण कर्मचाऱ्यांचा हात होता असा उल्लेख फ्रेंच अधिकाऱ्याने लिहिल्या पत्रामध्ये आहे पण चित्रपटात गणोजी शिर्के दोषी दाखवलेत हा मराठ्यांचा अपमान आहे असे पुराव्याने सिद्ध केल्यामुळेच इतिहासतज्ज्ञ इंद्रजित सावंत यांना धमकी आलेली आहे म्हणून ही उवामा चौकामध्ये निदर्शने करण्यात आली या मागण्या होत्या धमकी देणाऱ्यावरती कडक कारवाई करा आणि छावा चित्रपटामध्ये दाखवलेलं दृश्य कट करून त्याऐवजी ब्राह्मण मंत्र्यांनी त्यांना पकडून दिलं याचा उल्लेख करा संभाजीराजांचा छटसुद्धा ब्राह्मणी धर्मानुसार वैदिक धर्मानुसार करण्यात आलेला आहे याचाही उल्लेख करा